जुळे सोलापूरमधील राघवेंद्र नगरमधील महालक्ष्मी मंदिरात आयोध्या येथील भगवान श्रीराम जन्मस्थळी श्रीराम लल्लांची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचे औचित्य साधून जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगर येथील महालक्ष्मी मंदिर ट्रस्टच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना आमंत्रित केले होते. दरम्यान सकाळपासूनच महालक्ष्मी मंदिरात रामनामाचा जप होत होता. परिसरात मोठ्या प्रमाणावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रत्येक घरासमोर रांगोळी काढून दिवाळीप्रमाणे आजचा दिवस साजरा करण्यात आला. भाविकांना श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण प्रोजेक्टरवर लावून सोय करण्यात आली होती. श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम झाल्यानंतर आरती करण्यात आली व महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यामुळे नागरिकांनी दुसऱ्यांदा दिवाळी अनुभवली. सर्वत्र आनंदमय वातावरण दिसून आले. सायंकाळी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सामूहिक रामज्योती प्रज्वलित करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण मंदिर परिसर लख दिव्यांनी उजळून निघाला होता. यावेळी भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आजचा दिवस सुवर्णाक्षराने इतिहासात लिहिला जाणार आहे. पाचशे वर्षांचा संघर्ष सुरू होता, त्याला आज यश आल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी महालक्ष्मी मंदिराचे अध्यक्ष संजय जाधव, भानुदास सूर्यवंशी, हनुमंत मोतीबने, गुणापुरे सर, बाबुराव कोळी, दत्तात्रय लाळसगी, सुरेश बिराजदार, डॉक्टर कोरे, श्रीमंत आमणे, धानय्या स्वामी, प्रशांत त्रिमुखे, गौरीशंकर शिवणगी, महेश पाटील, प्रशांत हिरमुखे, दीपाली कुलकर्णी, सुनंदा कल्याणकर, प्रमिला कोळी, पार्वती आमणे, शैला सूर्यवंशी आदींसह युवक, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
थोडीशी इथं जागा करून घ्या. ताई, थोडं पुढं सरका पुढच्या. लहान बाळ थोडं पलीकडे सरका. हा, ह्या दोन्हीच्या मध्ये. हो, चार पाच जणी आपण नेमलेल्या आहेत लावायला, बाकी सगळे तिकडं चला. ऐकायला येतंय का?